ताई, असा वरून काळा पट्टा का बरं आलाय आज एवढा शिव मोबाईलला? तसंच असतंय रोज.
तसंच राहतंय.
दरी खाऊची पिशवी. सावलीत बस आता.
तिथून जाऊ का खाली?
नको बा, भीती वाटन तुला. मग आपण संगत जाऊ. बकरं उतारल्यावर तोवर नको जाऊ. हड! गाय खाली उतरली ना, जाऊ दे, उतरू दे ओली, काय नाही. चला बोला, सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. आज आहे बुधवार. बुधवार आहे ना गौरी आज? आज बुधवार आहे ना? बिरोबाच्या नावाने चांगलं सर्वांना. आपले बकर बघा चरत आहे इथं बांधायला. आता खालच्या वावरात जायचंय घेऊन. हाय दादा, हाय, स्वागत आहे आपलं. रामकृष्ण हरी. अर्णव, कुठून बोलत आहेत दादा तुम्ही? खूप खूप अभिनंदन, स्वागत. बघा छान छान. मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. नवीनच फोन. पेरू आहे का झाडाला? मेंढी. मराठी बोला, इंग्लिशमध्ये बोलू नका प्लीज. मराठीमध्ये कमेंट करा आणि लाईव्हला लाईक पण करा. बघा मेंढ्या चरत आहेत आपल्या. बोला सर्वांनी, चला पटपट. सर्वांचं स्वागत आहे सर्वांना. रामकृष्ण हरी, जय मल्हार, बिरोबाच्या नावाने चांग भलं. चला बोला पटपट, छान छान कमेंट करा सर्वांनी. गौरी, पडशीन बर का.
आणि आपले गोकुळदादा आलेत. गोकुळदादा म्हणत आहेत नमस्कार. नमस्कार गोकुळदादा, खूप खूप अभिनंदन, स्वागत. रामकृष्ण हरी. काय चाललंय दादा? लाईक पण करा लाईव्हला. मतदान केलं का? मतदान नाही केलं दादा, तुम्ही केलं का मतदान? तर मतदान नाही केलं अजून. कोणी माणूसच मतदान करायला बी जाता नाही आलं, कारण मेंढ्या टाकून तर मतदान करायला जाता येत नाही. तर मतदान केलं नाही अजून, तर जाणार आहे थोड्या वेळाने, जाईल मतदान करायला. लाईक केलं ना? हो हो, धन्यवाद, खूप खूप अभिनंदन दादा. जेवण केलंय का गोकुळ दादा? लय दिवस लाईव्हला आले नाही तुम्ही, प्रथमच आलेत. बोला सर्वांनी पटपट. जेवण केलंय का गोकुळ दादा? तुम्ही मतदान करून आले का? जेवण केलंय का? खूप दिवस आले लाईव्हला, लाईव्हला नाही आले, आज पहिल्यांदाच आले, तर तुमचं मनापासून अभिनंदन, स्वागत. जय मल्हार. बिरोबाच्या नावाने चांग भलं. चला बोला सर्वांनी पटपट, लाईक करा आपल्या लाईव्हला. बघा मेंढ्या कशा पळत आहेत गोकुळ दादा. बोला चला सीसीवरची मंडळी सर्वजण आलेत का मतदान करून? तर आमच्या मेंढ्याच अजून चारायचं काम चालू आहे. गोकुळ दादा कमेंट करा चला. कमेंट थांबल्यात का काय? काही या कमेंटच थांबत आहेत, काय होतंय, रेंजचा प्रॉब्लेम आहे त्यामुळं. गौरी बोला चला पटकन. कमेंट थांबल्यात की काय? मनीषाताई आल्यात का नाही काय माहिती, तर कमेंटच थांबल्यात. बोला सीसीवरची मंडळी पण बोला. सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी सर्वांना.
मामी आले का ग?
हा नाही नाही गोकुळदादा कमेंट थांबल्यात की काय?
पिशवी घेऊन खाली येऊ का? मेंढ्या खाली आल्या का ग?
मी पण वरच आहे अजून.
जाऊ का इथं पेरू खाली जागा इथं.
हम्म.